नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवबौद्ध व अनुसूचित जातीतील घटकांनी सबलीकरण स्वाभिमान योजनेसाठी करा अर्ज. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन कुटुंबांना चार एकर कोरडवाहू किंवा दोन एकर बागायती शेत जमीन शंभर टक्के अनुदान तत्वावर उपलब्ध करून देण्यात येते. या योजनेसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी अर्ज करण्याचे आवाहन केलेले आहे. अर्जदार हा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावा. अर्जदार हा नागपूर जिल्ह्यातील रहिवासी असावा. अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील असावा. दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये नावाची नोंद आवश्यक आहे. अर्जदार भूमिहीन शेतमजूर असावा. अर्जदाराची वयोमर्यादा अठरा ते साठ वर्षापर्यंत असावी असे यात म्हटलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.